नमस्कार मित्रांनो, माझं नाव गजानन. मित्रांनो, फायनली मी गाडीचे जे टायर आहे ते चेंज केलेले आहे. त्याचं कारण तुम्ही हा व्हिडिओमध्ये बघू शकता की जे टायरची कंडिशन आहे हे पण तुम्ही बघू शकता. कारण हे जे टायर आहे पूर्ण टायरमधले तार आपल्याला दिसत आहे, त्याच्यामुळे मला अर्जंट टायर चेंज करावेच लागले. मित्रांनो, हे झाले कशामुळं? तर माझी जी गाडी आहे जास्तीत जास्त रुरल एरियामध्ये चालते, जसं की मळ्यात जाते. त्याच्यामुळे होतं काय, जे रस्ते असतात ते खूप खराब असतात आणि वरतून लोड म्हणजे माझं सळई, पाईप आणि सिमेंट खूप जास्त लोड असतो. लोडमध्ये तर काही अडचण येत नाही. जेव्हा एम्प्टी गाडी राहते ना, जेव्हा खाली माती असली शेतामध्ये आपण नेतो, तर कधी कधी गाडी आपली फसून जाते. फसली तर ते जागीच टायर जे आहे तिचं तर जागीच फिरतं, तर गाडी पुढं जात नाही. तर त्याच्यामुळे टायर फिरू फिरू टायर खराब होतात. त्याचंच एक कारण आहे की म्हणून माझे लवकर टायर खराब झाले. तर मी चेंज केले ते 35,000वरती. नंतर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गुटक्याचे टायर बेस्ट राहतात, कारण गाडी दबत नाही लोडमध्ये. माझा लोड 1-1.5 टन राहतो पाईप असले तर वरती, खाली असलं तर 1900पर्यंत मी टाकतो. तर पुढचे टायर मी चेंज केले नाही, पुढचे पण थोडे खराब झालेलेच आहे, पण थोडं पैशाच्या अडचणीमुळे ते आपण केलेले नाही. तर हे पण टायर आपण चेंज करू. तर मला मागच्या टायरची जी कॉस्ट पडली आहे त्यांनी मला सांगताना 42ची सांगितली होती. मग बार्गेनिंग करून करून त्याला म्हटलं 4,000वरती फिट करून दे मला पूर्ण. तर 8,000त मला ते 2 टायर पडले. त्याच्यानंतर मित्रांनो एक भाडं घेऊन आलो होतो. तर इथं जे आहे ही रिलायन्स कंपनी आहे. 4,500 करोडची इन्व्हेस्टमेंट त्यांनी नाशिकमध्ये अक्राळे येथे केलेली आहे. तर इथंच मी भाडे घेऊन आलेलो होतो. तुम्ही बघू शकता मोठी कंपनी आहे. येथे जवळपास 2 ते 3 हजार लोकांना जॉब मिळेल नवीन नवीन. याचं जे काम आहे 2 ते 3 वर्षापासून काम चालूच आहे, कंटिन्यू कंटिन्यू 24 तास. याचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे L&Tचं कॉन्ट्रॅक्ट आहे. इथं कमीत कमी मी 2 ते 3 हजार माणसं कामाला आहे, वर्कर्स या कंपनीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.